So this, this also came very nicely. Huh? This, this, this was one which is ah, planted by His Holiness here.
Yeah, yeah. Planted by His Holiness Dalai Lama.
हम्म, हे छान आलं हे. हो. पाठीमागचं ना जाऊन Last that near the statue also they planted this
Mm. Yeah. Jamun. What is that?
jamun jamun
That with the fruit.
very
The fruit.
काढ काढ तुम्ही.
Do you have you don't have that amla fruit, amla tree, <laughs> so that we can offer to the monks when they have the fruits.
Amla tree आवळा.
Amla.
This
So the monks can
I think this this हे आहे का आवळ्याचं?
नाही नाही, आहेत तीन चार आहेत.
नाही. तिकडे आहे.
the monks they can they can
So that that side, back side of the vihara.
They are planted, but นั่นรู้จักสมออะค่ะ สมอที่ที่นี่ไม่มีเขาเรียกว่าอะไรสมอเนี่ย ที่นี่เขาไม่รู้จัก มีไหมคะ มีไหมเขาเรียกว่าอะไร
That's not available in English.
Ah, they were asking, they're trying to ask.
पाणी टाकायचं कुठे आहे?
There's no trouble ever.
ह्या पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, तुम्ही वृक्षारोपण केलंय, काय सांगा?
हे या ठिकाणी लोकुत्तरा मॉन्क्स ट्रेनिंग सेंटर जे आहे ते आदरणीय बोधिपालो भंतेजी यांच्या संरक्षणाखाली हा सगळा परिसर आहे आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केलेली आहे. हा एकंदरीत परिसरच विहार आहे, त्याच्यानंतर भिक्षूंसाठी ट्रेनिंग सेंटर आहे. ते असं एकदम नॅचरल राहावं, इथे ध्यान साधना मेडिटेशन फार चांगल्या पद्धतीने करता यावी, त्यामुळे या ठिकाणी एक नेचर ज्याला नैसर्गिक एक सुंदर स्वरूप याला यावं, त्यामुळे इथे फार मोठ्या प्रमाणात प्लांटेशन घेण्यात आलेलं आहे. इथे भिक्षूंनाही प्रशिक्षण मिळतं. त्यानंतर इथे जेव्हा ही सगळी झाडं मोठी होतील, याही ठिकाणी त्या वृक्षाच्या खाली इथे वडाची झाडं लावलेली आहेत, बोधिवृक्षाची झाडं आहेत, जांभूळची झाडं लावलेली आहेत, तर त्या ठिकाणीही खूप शांत वातावरण या ठिकाणी निर्माण होईल, तिथं पण त्यांना ध्यान साधना करता येईल. या निमित्ताने इथे पक्षी जे आहेत ते पण या ठिकाणी येतील आहेत आणि एक नैसर्गिक वातावरण ज्याला म्हणतो ते या ठिकाणी तयार होईल, ह्या दृष्टीनेच हा प्लांटेशन ड्राईव्ह या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.
इथे आता सगळ्यांनी इथले जे ग्रामस्थही आहेत, औरंगाबादवरूनही लोक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी ह्या झाडांची जगवण्याची जबाबदारी जी आहे ती घेतलेली आहे. तर एकंदरीतच सगळीकडे इथे छान तलावसुद्धा, छोटा तलाव आहे. हे झाड इथे लावल्यामुळे जो पाऊस येतो तो पाऊसही या ठिकाणी थोडासा थांबेल, जमिनीमध्ये मुरेल आणि त्या तलावालाही सुद्धा पाणी जास्त दिवस राहील. अशा प्रकारे एक नैसर्गिक वातावरण या ठिकाणी तयार व्हावं म्हणून हा ड्राईव्ह या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आदरणीय भंतेजी या ठिकाणी आहेत, सगळे उपासकही या ठिकाणी आहेत. मला वाटतं खूप चांगल्या उद्देशाने हे केलेलं आहे. नक्कीच इथे एक सुंदर निसर्गरम्य असं वातावरण तयार होईल.
जास्तीत जास्त झाडं लावावी यासाठी नागरिकांना आपण काय?
ह्या निमित्ताने एक मी सगळ्यांना सांगू इच्छितो, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की जो पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे आणि ग्लोबल वॉर्मिंगचे इफेक्ट काय काय होतील आहे ते आपण आपल्याला माहीतच आहे. त्यानिमित्ताने सगळ्या नागरिकांना, ह्यावेळेस पाऊसही खूप चांगला आहे, सगळ्या नागरिकांना विनंती आहे की त्यांनीसुद्धा जिथे थोडीशी जागा मिळेल त्यांना स्वतःच्या घरी असेल आहे, शाळांमध्ये असेल आहे, मुलांनी शाळेमध्ये वृक्षारोपण करावं, रस्त्याच्या कडेलाही करावं, जेणेकरून आपलीही जबाबदारी निसर्गाचा जो ऱ्हास होत आहे ती थांबवण्याची आपली सर्वांचीच जबाबदारी आहे. त्यामुळे या वृक्षारोपणाच्या मोहिमेमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं ही विनंती आहे.
Thank you.
Thank you.